स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. धर्मरक्षक पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी शताब्दी जयंती राहता शहरात मोठ्या उत्साहात साजरी झाली. राहता शहरातील वीरभद्र मंदिराच्या समोर अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचं पूजन केलं. तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन करत भव्य मोटरसायकल रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. जयंतीनिमित्त राहता शहरातील व्याख्याती कुमारी संध्या गिधाड हिनं अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनावर व्याख्यान केलं. या जयंतीच्या निमित्त सागर भैया बेग यांची प्रमुख उपस्थिती होती. अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त सागर बेग यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाप्रसंगी गणेश कारखान्याचे माजी चेअरमन मुकुंद नाना सदाफळ, मोहनराव सदाफळ, माजी नगराध्यक्ष कैलास बापू सदाफळ, सोपान काका सदाफळ, वीरभद्र देवालयाचे अध्यक्ष साहेबराव निधाने, मारुती गिधाड, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक पवार, भाजपाचे तालुका अध्यक्ष स्वाधीन गाडेकर, संजय सदाफळ, वीरभद्र देवस्थान ट्रस्टचे पुजारी सर्जेराव भगत, माजी नगरसेविका सुनीता भाभी टाक, साकुरी ग्रामपंचायत सदस्य शिवाजी नजन, विष्णू गिधाड, मिलिंद बनकर, दशरथ तुफे, संजय भाकरे, अर्जुन जोशी, रवींद्र नजन, रंगनाथ गिधाड, योगेश गायकवाड, विजू गिधाड, प्रतीक गिधाड, चंद्रभान म्हेत्रे आदी ग्रामस्थ, धनगर समाज बांधव, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अहिल्यादेवी होळकरांची जयंतीनिमित्त मी सर्व आपल्या हिंदू बांधवांना पहिले शुभेच्छा देतो. जसं आपण पाहिलं, जसं आपल्या ताईने आपल्याला अहिल्यादेवींचा जो इतिहास सांगितला, तो खरोखर आपण या नगर जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी आपल्या अहिल्यादेवीचा जन्म झाला त्या ठिकाणी आपण जन्म घेतला, आपण सर्व नशीबवान आहे. का अहिल्यादेवींचं जर कार्य बघितलं तर फक्त हा Maharashtra पुरतं नव्हे तर पूर्ण भारतभर 12 ज्योतिर्लिंगाचं जीर्णोद्धार करणारे आपल्या अहिल्यादेवी आहे, जे पूर्णपणे मोगलांकडून अनेक आपले मंदिरं तोडले गेले होते, इंग्रजाकडून मोगल मंदिरं तोडले गेले होते, त्या सर्व मंदिराचा जीर्णोद्धार आपल्या अहिल्यादेवींनी केलेला आहे. जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी, जसं छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या मंदिराचं रक्षण केलं होतं आणि ते गेल्यानंतर ज्या मंदिराच्या अनेक मूर्त्याचे विटंबना झाले होते, त्या सर्वच्या सर्व मूर्त्यांचं जीर्णोद्धार, त्या मंदिराचा जीर्णोद्धार अहिल्यादेवी होळकरांनी केलेला आहे. आज त्या जयंतीनिमित्त आपण सर्व इथं जमलो आहे.
आज जसं आपण पाहिलं असं 1999ला अटल बिहारी वाजपेयींची सरकार असताना त्यांनी एक नदीजोड प्रकल्प सांगितला होता, पण तो प्रकल्प अहिल्यादेवी होळकरांनी त्यावेळेस 1700 सदीमध्येच नदीजोड प्रकल्प आपण केला पाहिजे त्यावेळेस त्यांचे विचार होते. अशा अहिल्यादेवीला मी मनापासून खूप खूप त्यांचे जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. थांबतो. जय श्रीराम.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, 8380939421. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर.
मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.